गुड मॉर्निंग सर्वांना. हे सकाळ सकाळचं नऊ सव्वा नऊचं टायमिंग होतं आणि आत्ताच माझी आंघोळ झाली आणि आंघोळ करण्यासाठी आज नऊ सव्वा नऊ का झाले याचं कारण तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. म्हटलं बाहेर आलीच आहे तर ही पोर्चमधली सगळी हँगिंग आपले जी रोपं आहेत ते तुम्हाला दाखवून घ्यावीत. आणि त्याचबरोबर बघा आपला जास्वंद आज काय बहरला होता आणि आज ना सगळं खिडक्या, वरचा हा फायबरचा जो पत्रा आहे ते सगळं वॉश करून घेतलेलं आहे. याच्यावरती इतकी भयंकर काजळी बसली होती ना, त्यामुळं मला बराच वेळ गेला. आणि दोन दिवसापूर्वीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की केसांसाठी मेहंदी भिजू घालताना मी कशा पद्धतीनं पाणी वगैरे तयार करते किंवा काही टिप्स सांगितल्या होत्या. तर आता बाहेर आलते आणि उन्हाला इतके छान केस शाईन करत होते, तर म्हटलं ते सुद्धा दाखवावं. आणि मस्त इथून जाऊच वाटत नाही, तरी पण आज जाऊन सगळा स्वयंपाक वगैरे केला. तर आज बनवली होती भाजून अशी मटकीच्या डाळीची आमटी आणि भरलेलं वांग. ही रेसिपी खूप वेळा शेअर केली आहे, त्यामुळं दाखवलं नाही. त्यानंतर केस सुकल्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर बाहेर आले आणि मस्त असे बघा केस जे आहेत ते विंचरून घेतले. भले तुम्हाला दिवसातून जेव्हा कधी पण वेळ मिळू देत, सकाळी मिळू देत, संध्याकाळी मिळू देत, पण दिवसातून पाच मिनटं का होईना आपल्या केसाला छान असं कोम्बिंग केलं पाहिजे. कोम्बिंग म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं मोठ्या दाताच्या कंगव्यानं विंचरलं की आपल्या केसांमध्ये ना छान बड ब्लड सल सर्क्युलेशन होत असतं, त्यामुळं आपले केस छान होतात. आणि आता बघू शकता तुम्ही किती मस्त माझे केस एकदम मऊसूद झालेत, कोणत्याही प्रकारचा हेअर स्पा वगैरे नाही. आणि हेअर स्पा कसा करायचा हे सुद्धा काही दिवसांनी मी व्हिडिओमध्ये दाखवेन, पण सध्या तरी मी दोन दिवसापूर्वी मेहंदी लावली होती, त्याचा कलरसुद्धा खूप छान आलता. आणि जेव्हा कधी मी मेहंदी लावत असते ना केसाला, मेहंदी ज्या दिवशी लावली आणि त्या दिवशी मेहंदी लावल्यानंतर जेव्हा केस वॉश केलेले असतात ना, त्यानंतर एक दिवस मी शॅम्पूने हेअर वॉश करत नाही, नंतर तिसऱ्या दिवशी असं हेअर वॉश शॅम्पू लावून करते, म्हणजे केसांना ना मस्त छान असा रंग चढतो. आत्ता बघू शकता थोडंसं उन्हाला येऊन म्हटलं तुम्हाला दाखवावं किती छान रंग आलाय कॉफी आणि चहापत्तीच्या पाण्यामुळं. आणि त्यानंतर बघा आत्ता माझं जे आठ दिवसापूर्वी हे तेल कसं बनवायचं ह्याची व्हिडिओ मी दिली, त्यामुळं आज काही दिली नाही. तर मस्त असं केसासाठी लावणारं तेलसुद्धा बनवून घेतलं होतं. या तेलाच्या वापरामुळं सुद्धा माझ्या केसाला खूप सारे फायदे झालेले आहेत.
स्वयंपाक जेवण वगैरे करून झालं आता वाजले दोन वाजून दहा मिनटं आणि केसासाठीचे जे तेल वापरते ते पण संपलं होतं. ह्याची व्हिडिओ मी खूपदा शेअर केली तुमच्यासोबत, त्यामुळे आज काय मी तुमच्यासोबत हे तेल कसं बनवलं ते शेअर केलं नाही. तरी कोणाला हे तेल कसं बनवायचं हे बघायचं असेल तर त्याची व्हिडिओची लिंक जी आहे ती मी शेवटी देईन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन. तर इथं बघा कढईमध्ये तेल आता थंड होते, जेवण केलेले ताटं वगैरे तशीच आहेत. आणि बघत राहा आपला ब्लॉग स्किप न करता. आणि आणखीन ब्लॉगला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा.
आज सकाळी स्वयंपाक बनवत असतानाच मला डुलक्या येत होत्या आणि स्वयंपाक बनवत होते मी साडेदहा अकरा वाजता. काय माहीत असं का झालं होतं, तर दुपारी नंतर त्या टायमिंगला झोप येत होती, पण दुपारी काय अडीच नंतर काही झोप वगैरे काही लागेना. नेहमी तर मला काही झोपण्याची सवय वगैरे नाही. तर म्हटलं चला मस्त असे दोन ब्लाऊज आहेत शिल्लक, तर ते कट करून घ्यावेत. आणि बघा बऱ्याच वेळेस असं जर कोण ब्लाऊज शिवणारं माझे व्लॉग बघत असेल तर ते रिलेट करतील या गोष्टीची. जर तुम्ही स्वतः टेलर काम करत असाल ना तर स्वतःचे ब्लाऊज कधीच शिवणं होत नाही. तसंच मी जेव्हा अगोदर काही एक दीड वर्षापूर्वी ब्लाऊज शिवत होते कस्टमरचे, तेव्हापासूनचे माझे काही ब्लाऊज साठलेले आहेत आणि आठवतसुद्धा नाही की हा ब्लाऊज कधी आणला होता. म्हणजे साडीवरचे ब्लाऊज शिवणं होत नाहीत म्हणून मी कधी कधी काय करायचे, मिसमॅचवाले ब्लाऊज घेऊन यायचे की जे मला एक दोन साड्यावरती वापरता येतील अशा पद्धतीचे. तर सुरुवातीला जो गुलाबी रंगाचा ब्लाऊज बघितला ना तर तो माझी लिहऱ्याची साडी आहे. जवळजवळ वर्ष झालं मी ती साडी वापरते, पण त्याच्यावरचा ब्लाऊज मी आज कट केला आहे. आणि हा एक ब्लाऊज पीस आहे की माझ्या काही जुन्या साड्या आहेत आणि त्याच्यावरचे ब्लाऊजही ब बसत नाहीत आणि काही साड्यांवरती मिसमॅच होईल म्हणून असा ब्लाऊज पीस घेऊन आलते. तर आत्ता हे दोन ब्लाऊज कट केलेत, बघू कधी शिवून होतील तेव्हा मी नक्की दाखवेन, कारण या पंधरा दिवसात मी बरेचसे ब्लाऊज शिवलेत आणि सगळे झाले की तुमच्यासोबत नक्की तो व्हिडिओ सिम्पल शिवलेत पण शेअर करेन. त्यानंतर सकाळी सगळ्यात जास्त म्हणजे आंघोळीसाठी उशीर होण्यामागचं दुसरं कारण म्हणजे आत्ता बघा आपला थंडी संपून गेली आणि उन्हाळा म्हणजे भयंकरच उन्हाळा चालू झाला आहे. तर ही जी थंडीत वाप पांघरण्याची आपली जाड रजई किंवा शॉल्स असतात ना, तर मी आज धुवून घेतलेत जेणेकरून यावरती ठेवून टाकता येतील. आणि ह्या वॉश केल्यानंतर तुम्ही जर याच्यामध्ये कम्फर्ट वगैरे वापरत नसाल ना, कारण आपण जवळजवळ आता ह्याला आ सात ते आठ महिने तर आपण वापरण्यासाठी परत काढत नाही थंडीतले कपडे, त्यामुळं मस्त असं कम्फर्टमध्ये धुवून झाले की दोन मिनटं कम्फर्टमध्ये असे कपडे भिजत ठेवायचे. त्यामुळं खूप छान असा कपड्यांचा वास राहतो आणि जेव्हा पुढच्या वर्षी तुम्ही हे कपडे वापरायला काढता ना त्यावेळेस पण त्या कपड्यातून कुबट वास वगैरे येत नाही. तर हे दोन वर्ष झालं मी ट्राय करते, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. सगळे जे आत्ता तुम्ही घड्या घालताना मी शॉल बघताय ना, आठच्या अगोदर तर हे सगळे कपडे माझे धुवून झाले होते, त्यामुळं सुकूनही मस्तरित्या झालेत आणि ऊनही त्या पद्धतीचं पडते. तर एकदम तर एवढे मोठे मोठे कपडे धुतले धुणं शक्य नाही, कारण आता पाडवा जवळ येतोय. तर मी सगळेच अंथरून पांघरून वगैरे क्लीन करत असते, म्हणजे फक्त शॉल वगैरेच नाही तर जर आपण गोधडी वगैरे किंवा मोठं मॅट वगैरे वापरत असू ना तर ते सुद्धा मी सगळं धुवून घेणार आहे या चार पाच दिवसामध्ये. जसं दिदोच्या पेपर मधून वेळ मिळतोय तसंच सकाळ सकाळी हे सगळं वॉश करून घेणार आहे. तर आजचा छोटासा व्लॉग तुमच्यासोबत मी जितका काही शक्य झाला आहे तेवढा मी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. व्लॉग आवडला असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओला आणखीन जर तुम्ही लाईक केले नसेल तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर तुमचे मित्र मैत्रिणी, छोटे बहीण भाऊ यांच्यासोबत माझे व्हिडिओसुद्धा शेअर करा. आणि चला म्हटलं मस्त असं आता साडेपाचचं टायमिंग होतं, वेणी वगैरे घातली तर आपला फुल लुकसुद्धा शेअर करा. बाय.